गेल्या दोन आठवड्यापासून ना आमच्या घरामध्ये अजिबातच आठवडी बाजार जो आहे तो आलेला नव्हता. त्याचं कारण म्हणजे यांची ड्युटी ही सतत बाहेर होती, म्हणजे की संडेला ते अजिबातच इथे हजर राहत नव्हते. पण यावेळी ते होते. आताही ते ड्युटीवर जाणार, पण इथेच होते. त्याच्यामुळे त्यांनी ना बाजार आणून दिला आणि तो लावायच्या आधी मी विचार केला की जे माझं एक्स्ट्राचं काम मी हातात घेतलेलं होतं कपडे लावायचं मुलांचं, ते करून घ्यावं. कारण की मुलांचे कपडे कसे ना अस्ताव्यस्त झालेले असते, ते ठेवले व्यवस्थित की हप्ताभर पाहायचं काम नाही, असा विचार करून ते करायला घेतलं. आणि तेवढ्यामध्येच न नळ आले म्हणून पाणीसुद्धा भरून घेतलं आणि त्यानंतर न भांडेसुद्धा माझे घासणं सुरू केले. कपडे तसेच राहू दिले बाजूला, कारण की टंकी जी आहे ते फुल व्हावी, म्हणजे दुसऱ्या दिवशी जर पाणी नाही आलं तरी टेन्शन राहत नाही, असा विचार करून मी भांडेसुद्धा घासून घेतले. आणि त्यानंतर न बेलपत्र जे आहे उद्या सोमवार आहे त्याच्यामुळे व्यवस्थित नीट करून ते ठेवून दिले. फक्त आता ते धुवून मी उद्या पूजेसाठी वापरून घेणार. त्यानंतर भाजीपाला लावला आणि स्वयंपाकाला वेळ होता म्हणून मुलांना मॅगी बनवून दिली.